नमस्कार मित्रांनो, सध्या निकाल लागत आहेत. सर्वजण आपली गुणपत्रिका तपासून घेत आहेत. कोणाला किती मार्क पडले, कोणाला किती कमी पडले यामध्ये तुम्ही सर्वजण सध्या गर्क असाल. परंतु मित्रांनो, हे सर्व करत असताना तुम्ही जी काही शाळा सोडलेली टी सी आहे किंवा लिव्हिंग सर्टिफिकेट आहे यावर सुद्धा तुम्हाला लक्ष देणं खूप आवश्यक आहे. कारण तुम्ही कितीही मार्क घेतले असतील किंवा कितीही फर्स्ट क्रमांक घेतला असेल आणि त्या मार्क लिस्टला जर तुमची शाळा सोडलेली टी सी मॅच होत नसेल तर याचा काहीही अर्थ होणार नाही. तुम्ही घाई गडबडीमध्ये कुठं नीटला किंवा कुठं जेईला किंवा एखाद्या नोकरीच्या ठिकाणी अर्ज करता आणि ह्या अर्जावर जर तुमची टी सी आणि तुमची गुणपत्रिका हे जर जुळत नसतील तर तुम्हाला नोकरीची संधीला हात धुवून बसावं लागेल किंवा तुमचा नीटला, जेईला, एम बी बी एसला नंबर लागणार नाही. तुम्ही जो काही शाळा सोडलेली टी सी आहे ती शाळा सोडलेली टी सी व्यवस्थित आहे का, त्यावर तुमचं नाव असेल, तुमची जन्मतारीख असेल, तुमची जात असेल किंवा तुमचा जन्माचा पुरावा असेल, हे सर्व जर व्यवस्थित नसतील तर तुम्ही कितीही मार्क घेऊन काहीही फायदा होणार नाही. तर यासाठी आज आपण शाळेच्या टी सीमध्ये ज्या काही चुका होतात त्या चुका दुरुस्त कशी करायची या संदर्भात आज आपण माहिती घेणार आहोत. तर शाळा आपण बऱ्याच वेळेस बदललेली असते. कोणी पहिलीला एका शाळेत असतं, चौथीनंतर दुसऱ्या शाळेत जातं, त्याच्यानंतर सातवीला परत तिसऱ्या शाळेत जातं आणि दहावीला बारावीला वेगवेगळ्या शाळा येतात. पण ह्या सर्व प्रवासामध्ये कुठंतरी आपल्या टी सीवर चूक होते आणि त्या चुकीकडे आपलं कोणाचं लक्ष नसतं. आणि मग ज्यावेळेस दहावी बारावीला आपल्याला नंबर लावायचा असतो, उच्च शिक्षण घ्यायचं असतं, नोकरी लागायची असती, अशा वेळी मग आपण त्यावेळेस तिथं आपली नोकरीची संधी हुकल्या जाते, नंबर लागत नाही, विविध कोर्सपासून आपण वंचित राहतो. मग यासाठी आपण शाळा सोडल्याचा जो काही दाखला आहे, टी सी आहे, त्याच्यावर ज्या चुका झालेल्या आहेत त्या चुका दुरुस्त करण्यासाठी मग घाई गडबड करतो, मानसिक त्रास होतो काय, आणि अशा गडबडीमध्ये मग आपला जो काही नंबर लागायचा पिरियड असतो किंवा जो कालावधी असतो तो संपून जातो आणि नंतर मग पस्तावा करत बसावं लागतं. तर यासाठी आपल्या शाळा सोडल्याच्या जो काही दाखला आहे, टी सी, यामध्ये दुरुस्त कशी करायची या संदर्भात आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, अशीच एक आपल्याकडं टी सी आहे, यामध्ये जी काही चूक झालेली आहे काय, ती चूक आपण आता या टी सीच्या माध्यमातून पाहणार आहोत. ही तर टी सी दिसत आहे काय, या टी सीमध्ये चूक झालेली आहे ती आपल्याला आता चेक करायची. बघा, ह्या दोन शाळेच्या एकाच विद्यार्थ्याच्या दोन TC आहेत, दोन वेगवेगळ्या शाळा आहेत. आणि ह्या पहिल्या याच्यामध्ये याच्यामध्ये जे त्याचं नाव आहे जीवन काय, या नावाला पहिली वेलांटी आहे, परंतु त्यांनी चौथीला दुसऱ्या शाळेमध्ये ॲडमिशन घेतलं काय, आणि त्यावेळेस काय झालं की त्या शाळेकडून एक चूक झाली आणि त्याला पहिल्या वेलांटीऐवजी काय त्याच्या दुसऱ्या शाळेमध्ये त्यांनी काय केलं की दुसरी वेलांटी टाकलेली आहे काय, जीवनला दुसरी वेलांटी टाकलेली. तर यामुळे नेमकं काय होतं, तर यामुळं इंग्लिशमध्ये जे काही नाव असतं त्याची स्पेलिंग चुकून जाते आणि मग हे जीवनचे पहिल्या एल एन टीला जे आय येतं तर दुसऱ्या एल एन टीला जे डबल ई येतं. मग हे डॉक्युमेंट तुमचे जे काही कास्ट सर्टिफिकेट असेल, बर्थ सर्टिफिकेट असेल किंवा जे काही गुणपत्रिका असेल, मार्क मेमो असेल, याला मॅच होत नाहीत आणि यामुळं मग तुम्ही काय होता की तुम्ही तुमच्या प्रवेशापासून वंचित राहता. मग ही शाळेत झालेली चूक तुम्हाला दुरुस्त कशी करायची या संदर्भात आज आपण तुम्हाला प्रॅक्टिकली पूर्ण माहिती दाखवणार आहे. आता बघा, ह्या विद्यार्थ्याची इथं पहिली वेलांटी, परंतु दुसऱ्या शाळेने तिथं काय केलेलं आहे की दुसरी वेलांटी टाकलेली आहे. या चूक दुरुस्त कशी करायची, तर ज्या शाळेने ही चूक केलेली आहे काय, त्या शाळेला आपल्याला काय करावं लागणार आहे की ती चूक त्यांच्या निदर्शन आणून द्यावं लागेल की सर तुमच्या शाळेकडून अशी चूक झालेली आहे आणि ही चूक तुम्हाला दुरुस्त करून द्यावं लागणार आहे काय, तर ती शाळा ती चूक दुरुस्त करून देते. तर तुम्ही इथं पाहत असताना की ह्या शाळेकडे आपण जायचं, ज्या शाळेनं चूक झाली त्या शाळेकडे गेल्यानंतर त्या शाळेला ती TC दाखवायची की इथं तुमची चूक झालेली आहे, इथं आम्हाला पहिली वेलांटी पाहिजे होती, परंतु तुमच्या शाळेकडून कॉम्प्युटर मिस्टेक असेल किंवा शिक्षकांकडून मिस्टेक असेल, याच्यामध्ये ही दुसरी वेलांटी आलेली आहे, आम्हाला पहिली पाहिजे. जर ही तुम्ही चूक जर त्या शाळेला दाखवून दिली तर त्या शाळेचे मुख्याध्यापक ते चेक करतात आणि तुमचे चेक कर केल्यानंतर तुम शाळेकडून जर खरोखर चूक झाली असेल तर ती चूक त्या टीसीवर ते दुरुस्त करतात. पहा, इथं तुम्ही पाहत असताना इथं जी शाळेनं चूक केली ती दुसरी वेलांटी टाकून तिथं मुख्याध्यापकानं काय केलं की पहिली वेलांटी केली जीवनची आणि तिथं त्याच्या सही मारलेली आहे आणि तिथं मुख्याध्यापकाचा स्टॅम्प मर मारलेला दिसून येतो. तर तर अशा पद्धतीनं तुम्ही ज्या शाळेनं तुमची चूक झालेली आहे त्या शाळेला तुम्हाला ती TC घेऊन जावं लागेल. मग त्याच्यासाठी एक वर्ष असो, दोन वर्ष असो, काही फरक पडत नाही किती वर्षाचा गॅप असला तरी, कारण आपल्याला पहिलीच्या वर्गातलं सुद्धा बोनाफाईड किंवा निर्गम उतारा काढावा लागत असतो. शाळा ही देत असती, फक्त तुम्ही शाळेला व्यवस्थित पैकी त्यांची शाळेची चूक जर दाखवून दिली तर तिथले हेडमास्तर ती चूक सुधारतात. आणि अशा पद्धतीने आता ही जीवनची परत पहिली वेलांटी या शाळेने केलेली आहे आणि ती चूक आता त्या शाळेनं ती दुरुस्त केलेली. परत ती घेऊन तुम्हाला जिथं तुम्ही ॲडमिशन घेतलेले, मग आठवी असेल दहावी असेल, त्या शाळेमध्ये जायचं काय आणि त्या शाळेला सांगायचं की बाबा ह्या शाळेने ही चूक दुरुस्त केलेली आहे, ती सही स्टॅम्प आणि चूक दुरुस्त केलेलं जे काही आहे डॉ आपली टी सी ती त्या जर शाळेला दिली तुम्ही दहावीच्या, अशा पद्धतीनं तुमच्या टी सीमध्ये जी काही चूक झालेली ती चूक मग नावामधली असेल, जन्मतारखेमधली असेल, जातीमधली असेल किंवा तुमचं जन्म ठिकाणाची असेल, कोणतीही चूक असू द्या, ती चूक शाळा दुरुस्त करून देते. फक्त आपण काय करायचं, शांत डोक्यानं कोणत्या शाळेकडून चूक झालेली आहे त्या शाळेला भेट द्यायची, ती चूक त्या शाळेला लक्षात आणून द्यायची आणि ती चूक जर तुम्ही शाळेची लक्षात आणून दिली तर निश्चितच तुमचं जे काही चूक झालेली ती दुरुस्त होते आणि दुरुस्त झाल्यानंतर तुम्हाला फ्रेशमध्ये एकदम ओके तुम्हाला टी सी मिळते आणि नंतर तुमचा जो काही पुढचा मानसिक त्रास आहे तो वाचला जातो. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं शाळेच्या टी सीमध्ये कोणतीही चूक झाली असेल तर ती चूक दुरुस्त करण्यासाठी त्या शाळेकडे जाऊन तुम्ही ती चूक दुरुस्त करू शकता. तर आता तुम्ही निकाल लागलेला आहे, अजून पंधरा दिवस तुम्हाला आठ दिवस तुम्हाला मार्क मिळो भेटण्यासाठी वेळ भेटणार आहे. तर तुम्ही शाळा सोडल्याचा जो काही दाखला आहे तो दाखला घेतल्याबरोबर आपली सर्व नोंदी व्यवस्थित आहेत का, ह्या नोंदी व्यवस्थित आहेत का नाही चेक करायच्या. जर चेक करत असताना कुठं त्रुटी आढळली तर त्या शाळेला भेट द्या. भेट देऊन पद्धतशीर शांत डोक्याने त्या शाळेच्या याच्यामध्ये ती चूक आणून द्या आणि आणून देऊन ती पद्धतशीरपैकी तुम्ही करू शकता. तर अशा पद्धतीनं निकाल लागला म्हणजे फक्त गुणपत्रिका घेऊन मिरवायचं नाही किंवा गुणपत्रिकेचं लक्ष द्यायचं नाही, तर आपण जो काही शाळेचा दाखला आहे ते सुद्धा व्यवस्थित आहे का, सर्व नोंदी व्यवस्थित आहेत का पाहून हा पुढील प्रवास केला तर निश्चितच तुमची जी काही नोकरीची संधी असेल किंवा जी काही नीटची, इंजिनिअरिंगची, डॉक्टरची, वकिलाची जी काही परीक्षा असेल इथं तुम्हाला कोणताही त्रास होणार नाही. तर अशा पद्धतीनं मित्रांनो ही चूक आपण सहजपणे दुरुस्त करू शकतो.